आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
मातंग युवक सूरज जाधव याच्या मृत्यूची चौकशी करून आरोपींवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा आणि आरोपींना तात्काळ अटक करावी या मागणीसाठी लाल सेनेच्या वतीनं आज परभणी शहरामध्ये नरबळी प्रतिशोध मोर्चा काढण्यात आला. गंगाखेडचा युवक सूरज जाधव याचा 29 डिसेंबर रोजी परभणी गंगाखेड रस्त्यावरील ब्राह्मणगाव शिवारात अपघात झाला होता. झालेला अपघात हा अपघात नसून घातपात असल्याचा आरोप मयत सूरज जाधव याच्या नातेवाईकांनी केला. या संदर्भातील तक्रार ग्रामीण पोलीस ठाण्यात देण्यात आलेली आहे. सूरज जाधव याच्या मृत्यूची चौकशी करावी आणि संशयितांविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करून त्यांना अटक करावी या मागणीसाठी लाल सेनेच्या वतीनं आज ज्ञानोपासक महाविद्यालयापासून जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. राष्ट्रीय एकात्मतेचं प्रतीक असलेल्या हजरत सय्यद शाह तुराबुल हक यांचा उर्स 2 फेब्रुवारीपासून सुरू होणार आहे. या उर्सानिमित्त दर्गा मैदानाची स्वच्छता तसंच दुकानं बांधण्याच्या कामाला देखील सुरुवात झाली. परभणी येथील उर्साला मोठी ऐतिहासिक परंपरा असून 2 फेब्रुवारी ते 12 फेब्रुवारी दरम्यान हा उर्स भरणार आहे. या उर्सामध्ये परभणीसह राज्यभरातील भाविक भक्त येत असतात. या उर्सानिमित्त विविध सांस्कृतिक क्रीडा स्पर्धांचं आयोजन देखील करण्यात येतं. या उर्साच्या तयारीला आता सुरुवात झाली असून आठवड्याभरातच या ठिकाणी उर्स भरणार आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल तथा वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाचे कुलपती CP Radhakrishnan हे उद्या 23 जानेवारी रोजी परभणी जिल्ह्याच्या दौऱ्यावर येणार आहेत. राज्यपाल सकाळी 9 वाजता राजभवनाहून मोटारीनं विमानतळावर जातील. मुंबईहून ते विमानानं सकाळी 11 वाजता नांदेडला पोहोचतील. तर नांदेडहून हेलिकॉप्टरनं परभणीच्या वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठातील अश्वमेध मैदानावरील हेलिपॅडवर सकाळी 11:30 वाजता त्यांचं आगमन होईल. कृषी विद्यापीठाच्या दीक्षांत समारंभाचं ते अध्यक्षस्थान भूषवणार आहेत. हा कार्यक्रम विद्यार्थी कल्याण कार्यालय परिसरातील सुवर्ण जयंती दीक्षांत सभागृहामध्ये दुपारी 12 वाजता आयोजित करण्यात आला आहे. त्यानंतर 2:30 वाजता ते हेलिकॉप्टरनं नांदेड विमानतळावर पोहोचतील. दिव्यांग बांधवांनी स्वतःला कमजोर न समजता विविध व्यवसाय करण्यासाठी पुढे सरसावलं पाहिजे. स्वतः आत्मनिर्भर होऊन इतरांनाही दिव्यांग बांधवांची मदत करावी असं मत आमदार डॉक्टर राहुल पाटील यांनी व्यक्त केलं आहे. सत्यम दिव्यांग संघटना पुरस्कृत सशक्त अपंग पुरुष बचत गट संचलित सत्यम मल्टी सर्व्हिसेसचं उद्घाटन परभणी विधानसभेचे आमदार डॉक्टर राहुल पाटील यांच्या हस्ते आज करण्यात आलं. यावेळी महापुरुषांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी दिनेश बोबडे, प्रल्हाद आवचार, बाळासाहेब गोडबोले, संजय वाघमारे, राहुल शिवभगत, सुनील लहाने, अनिल पामे आदींची उपस्थिती होती.
विवाह सोहळा, साखरपुडा, वाढदिवस, मुंज, डोहाळे आदींसाठी सर्व सुविधांनी युक्त पारवेकर यांचे सखा गार्डन मंगल कार्यालय, विसावा कॉर्नर, जिंतूर रोड, परभणी. मंगल कार्यासाठी सुसज्ज हॉल, 1000 आसन व्यवस्था, प्रशस्त भोजन कक्ष, 5 रूमसह सर्व सुविधा उपलब्ध, पार्किंगची सुविधा, caterers, stage decoration, sound system, आसन व्यवस्थेची सुविधा. एक वेळ अवश्य भेट द्या. सखा गार्डन मंगल कार्यालय, विसावा कॉर्नर, जिंतूर रोड, परभणी. संपर्क गोविंद भालेराव व नामदेव ढवळे. मोबाईल क्रमांक 9405766643 आणि 9975607402.
वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाचा 26वा दीक्षांत समारंभ उद्या 23 जानेवारी रोजी विद्यापीठाच्या विद्यार्थी कल्याण कार्यालय परिसरामध्ये सुवर्ण जयंती दीक्षांत सभागृहात सकाळी 10 वाजता आयोजित करण्यात आला आहे. या दीक्षांत समारंभाचं अध्यक्षस्थान राज्यपाल तथा कुलपती CP Radhakrishnan हे भूषवणार आहेत. तर राज्याचे कृषीमंत्री तथा विद्यापीठाचे प्रतिकुलपती माणिकराव कोकाटे हे या समारंभाला उपस्थित राहतील. दीक्षांत समारंभाला खरगपूर येथील IITचे माजी संचालक प्राध्यापक वीरेंद्रकुमार तिवारी हे देखील उपस्थित राहणार आहेत. दीक्षांत समारंभामध्ये राधाकृष्ण विखे पाटील यांना मानद डॉक्टर ऑफ सायन्स पदवी देऊन सन्मानित करण्यात येणार आहे. त्याचबरोबर सन 2023-24 या शैक्षणिक वर्षातील विविध विद्याशाखातील पदवी, पदव्युत्तर पदवी व आचार्य पदवी अशा एकूण 3462 स्नातकांना पदवीनं अनुग्रहित करण्यात येणार आहे. परभणी शहर महानगरपालिका स्वच्छता विभागाच्या वतीनं शहरातील वार्ड क्रमांक 2 मधील नाल्याची सफाई व ठिकठिकाणी साचलेल्या घाण कचऱ्याची साफसफाई केली जाते. अनेक दिवसांपासून ठिकठिकाणी साचलेल्या कचऱ्याच्या दुर्गंधीमुळे नागरिकांच्या आरोग्याला धोकादायक ठरू शकतं. यामुळे या परिसरातील महापालिकेच्या वतीनं कचरा उचलून साफसफाई केली जाते. यामुळे परिसरातील नागरिकांकडून महापालिकेच्या स्वच्छता विभागाचे केलेल्या कामगिरीबद्दल समाधान व्यक्त केलं जात आहे. 26 जानेवारी हा दिवस प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा होतोय. या दिवशी परभणी शहरात प्लास्टिक स्वरूपातील तिरंगी झेंडे विक्री केली जाण्याची शक्यता आहे. महाराष्ट्र राज्य प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या आदेशानुसार प्लास्टिक स्वरूपातील तिरंगी झेंडे विकण्यास सक्त मनाई करण्यात आलेली आहे. यामुळे महापालिकेअंतर्गत सर्व नागरिक व व्यापारी यांना प्लास्टिकचे झेंडे व राष्ट्रध्वज वापरू नये असं आवाहन करण्यात आलं आहे. मानवत तालुक्यातल्या मंगरुळ बुद्रुक ते रामपुरी बुद्रुक रस्त्यावर झुडपामध्ये 3 ते 4 महिन्याचं मृत अर्भक आज 22 जानेवारी रोजी पहाटे 5च्या सुमाराला आढळून आले. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी या ठिकाणी धाव घेतली. अर्भक फेकणाऱ्याचा शोध पोलीस घेत आहेत.
या रस्त्यावरील दूध डेअरीच्या थोड्याच अंतरावर पोलीस पाटील नाईक नवरे यांना बुधवारी सकाळी झुडपामध्ये कागदामध्ये संशयास्पद काहीतरी दिसून आलं. जवळ जाऊन त्यांनी पाहणी केली असता त्यामध्ये अर्भक होतं. पोलीस पाटील नाईक नवरे यांनी तात्काळ याची माहिती मानवत पोलिसांना दिली. त्यावरून सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप बोरकर, भरत नलावडे, विजय लबडे, महेश रणेर, सिद्धेश्वर पाळदे, बंकट लटपटे आदींनी धाव घेतली.
गुडघे दुखत आहेत? आता काळजी नको. आयुर्वेदिक उपचाराने गुडघ्यावर उपचार करा आणि जगा आनंदी आयुष्य. बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या पाठीमागे, वसमत रोड, परभणी. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, मोबाईल क्रमांक 9923300914.
वसमत रस्ता ते कारेगाव रस्त्यावरील साई मंगल कार्यालयापर्यंतच्या रस्त्याची अत्यंत दयनीय अवस्था झालेली असून गेल्या 3 वर्षापासून कारेगाव, आरोग्यनगर, गुरुमित्र कॉलनी, अष्टविनायक नगर, माऊलीनगर या परिसरातील नागरिकांना याचा मोठा त्रास सहन करावा लागतोय. या रस्त्याचं काम त्वरित करण्यात यावं अशी मागणी या भागातील नागरिकांनी आज जिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदनाद्वारे केली आहे. निवेदनावर बालाजी जमदाडे, गजानन चव्हाण, सदाशिव कदम, रामदास बोडखे, मुरली लोखंडे, प्रणव वैरागर, साईनाथ गायकवाड, नामदेव चौधरी, धम्मदीप मोगले आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत. जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये 22 जानेवारी रोजी राज्य सरकारी चतुर्थ श्रेणी कर्मचारी मध्यवर्ती महासंघ महाराष्ट्र यांची महत्त्वपूर्ण बैठक झाली. संघटनेचे अध्यक्ष भाऊसाहेब पठाण यांच्या आदेशानुसार राज्य उपाध्यक्ष सुरेश आहेरकर व राज्य संघटक रामभाऊ पांचाळ हे मराठवाड्याच्या दौऱ्यावर आले होते. कर्मचाऱ्यांचे असणाऱ्या विविध प्रलंबित मागण्यासंदर्भात आज परभणीतील जिल्हा सामान्य रुग्णालयात त्यांच्या उपस्थितीत ही बैठक संपन्न झाली. या बैठकीला सिराजभाई, रमेश मुटेकर, गजानन जावळे, आमिर शेख, राजू दिल्लोड, मुनीर शेख, सोनाली साबळे, रघुनाथ मोरे, परमेश्वर करभोई, प्रशांत राठोड, राजेश डुमलवाड, अनिल गायकवाड आदींची उपस्थिती होती. जिंतूर जालना रोडवरील अकोली पाटीवर गतिरोधकावर पाठीमागून येणाऱ्या भरधाव आयशर टेम्पोनं दुचाकीवरून जात असलेल्या तरुणाला धडक दिली. या अपघातात जोगवाडा येथील तरुण गंभीर जखमी झाला आहे. ही घटना 21 जानेवारी रोजी रात्री 9च्या सुमाराला घडली आहे. जोगवाडा येथील विश्वंभर घाटूळ हा काम करून दुचाकीनं जोगवाडाकडे जात होता. अकोली फाट्यावर भरधाव वेगातील आयशरनं तरुणाच्या दुचाकीला पाठीमागून धडक दिली. या अपघातात तरुणाच्या डोक्याला गंभीर मार लागल्यानं तो जखमी झाला आहे. मराठी पत्रकार परिषदेच्या राज्यातील सर्व तालुका पत्रकार संघाचा अध्यक्षांचा मेळावा व पुरस्कार वितरण सोहळ्यासाठी राज्यभरातून येणाऱ्या पत्रकारांच्या स्वागतासाठी सेलू नगरी सज्ज असून या शहराची ओळख सांस्कृतिक नगरी असल्यानं हा सोहळा दिमाखदार होणार असल्याची माहिती साईबाबा नागरी सहकारी बँकेचे अध्यक्ष हेमंत आडळकर यांनी दिली. मराठी पत्रकार परिषदेच्या राज्यातील 256 तालुक्यातील तालुका पत्रकार संघाच्या अध्यक्षांचा राज्यस्तरीय मेळावा आणि आदर्श तालुका पुरस्कार वितरण सोहळा 1 फेब्रुवारी रोजी सेलूच्या साई नाट्य मंदिर इथं संपन्न होतोय. या मेळाव्याबाबत आडसकर यांनी आज माहिती दिली. या मेळाव्यासाठी परिषदेचे सरचिटणीस प्राध्यापक सुरेश नाईकवाडे, जिल्हाध्यक्ष प्रभू दिपके, जिल्हा सरचिटणीस मोहम्मद इलियास, तालुका अध्यक्ष लक्ष्मण बागल, मोहसिन अहमद, कांचन कोरडे, नीरज लोया, निसार पठाण, लक्ष्मण मारोलीकर, राजू हट्टेकर हे परिश्रम घेत आहेत.
देशभरात लोकप्रिय असलेले पंजाबचे शाही इमाम मौलाना उस्मान साहब लुधियानवी यांचं भारताच्या स्वातंत्र्य लढाईत मुस्लिम समाजाचं योगदान तसंच धार्मिक विषयावर सेलू इथं व्याख्यानाचं आयोजन करण्यात आलं आहे. येथील आठवडी बाजार परिसरामध्ये 26 जानेवारी रोजी दुपारी 2 वाजता या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं असून अध्यक्षस्थानी मुफ्ती मोइजुद्दीन कासमी अमीर शरीयत मराठवाडा यांची उपस्थिती राहणार आहे. परभणी शहर महापालिका प्रभाग समिती अ च्या पथकानं 21 जानेवारी रोजी प्लास्टिक बंदी मोहीम राबवली. या मोहिमेमध्ये 30 किलोचे 5 किलो प्लास्टिक बॅग बॉक्स, चहाचे कप जप्त करण्यात आले. तसंच 10,000 रुपयाचा दंड वसूल करण्यात आला आहे. या पथकानं या मोहिमेअंतर्गत 8 दुकानांची तपासणी केली. एका दुकान मालकावर कारवाई करत प्लास्टिक चहाचे कप जप्त करण्यात आले. तसंच 10,000 रुपयाचा दंड वसूल करण्यात आला आहे.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
Exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग, इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, MIDC परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
बेटी बचाव बेटी पढाव या उपक्रमाला 22 जानेवारी रोजी 10 वर्ष पूर्ण होणार असल्यानं राज्यात 22 जानेवारी ते 8 मार्च या कालावधीत बेटी बचाव बेटी पढाव योजना दशकपूर्ती अभियानाचा शुभारंभ झाला असून या निमित्तानं जिल्ह्यात विविध उपक्रम राबवण्यात येणार असल्याची माहिती जिल्हा परिषदेच्या महिला व बाल कल्याण विभागाच्या उपमुख्य कार्यकारी अधिकारी रेखा काळम यांनी दिली. जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे, मुख्य कार्यकारी अधिकारी नतिशा माथुर यांच्या प्रमुख उपस्थितीत जिल्हाधिकारी कार्यालय नियोजन सभागृह परभणी इथं बेटी बचाव बेटी पढाओ दशकपूर्ती सोहळा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. यावेळी निवासी उपजिल्हाधिकारी अनुराधा ढालकरी, रेखा काळम, कल्पना सावंत आदींची उपस्थिती होती. आमदार डॉक्टर राहुल पाटील यांनी परभणी जिल्हा उर्दू माध्यम शिक्षक सेनेच्या जिल्हा संघटकपदी अब्दुल रहमान सरवरी यांची नियुक्ती झाल्याबद्दल त्यांचा सत्कार करून पुढील कार्यास शुभेच्छा दिल्या. यावेळी मराठवाडा कार्याध्यक्ष बाळासाहेब राखे, शेख अक्रम आदींची उपस्थिती होती. परभणी येथील जिल्हा रुग्णालयातील टीबी वार्डच्या बाजूस असलेल्या ऑक्सिजन प्लांटमधील ऑक्सिजन नळीची चोरी करण्याचा प्रयत्न करणाऱ्या तिघा चोरट्यांचा पाठलाग करत त्यातील एक चोरटा येथील MSF जवानाच्या हाती लागला आहे. त्यांनी डालरपेठ पोलिसांच्या हवाली केल्यानंतर त्याच्याविरुद्ध विविध कलमान्वये गुन्हा नोंदवण्यात आला आहे.
युवकांनी संतांनी दाखवलेल्या मार्गाचा अवलंब करत आपल्या कुटुंबाचा, समाजाचा, राज्याचा तसंच देशाचा विकास करावा, असं आवाहन डॉक्टर कल्याण गोपनर यांनी केलंय. शारदा महाविद्यालय व स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाच्या संयुक्त विद्यमानं टाकळे येथील माऊली ज्ञानतीर्थ कनिष्ठ महाविद्यालयात 23 जानेवारी रोजी बहिशाल व्याख्यानमालेचं आयोजन प्राचार्य डॉक्टर बबन पवार यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलं. याप्रसंगी डॉक्टर कल्याण गोपनर यांनी विद्यार्थ्यांना संबोधित केलं. अध्यक्षस्थानी श्रीमती कविता मुंडे यांची उपस्थिती होती. यावेळी समन्वयक डॉक्टर नितीन बावळे व शाळेतील शिक्षकांची उपस्थिती होती. पर्यावरण संरक्षण गतिविधी आणि पूर्णम इकोव्हिजन फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानं प्रजासत्ताक दिनाचं औचित्य साधून परभणी शहरामध्ये सर्वात मोठे ई कचरा जनजागृती आणि संकलन अभियान राबवण्यात येणार आहे. या अभियानातून शहरातल्या विविध ठिकाणी ई कचरा संकलित केला जाणार आहे. बाप म्हणजे करारी बाणा, बाप असतो पाठीचा कणा, बाप बापासारखा जपतो पण लेकरासाठी तो कुणापुढेही झुकतो, यासारख्या कवितांनी विद्यार्थ्यांना क्षणभर हळवं केलं आणि प्रेमावरील कवितांनी चेहऱ्यावर हसूही फुलवलं. 22 जानेवारी रोजी मानवतच्या KKM महाविद्यालयाचं वार्षिक स्नेहसंमेलन पार पडलं. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असलेल्या कवयित्री गुंजन पाटील यांनी विविध विषयावर कविता सादर केल्या. यावेळी विजय कद्रुवार, बालकिशन चांडक, विजय दलाल, संजय लड्डा, संजय बागड, डॉक्टर भास्कर मुंडे, डॉक्टर KG Huge, प्राध्यापक PN Sable, doctor Lalit Landge, प्राध्यापक GP Ambekar आदींची उपस्थिती होती.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, MIDC परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.